होती आणि अं, विशेष करून तुम्हाला गुलालावर गुलाल मिळतोय आणि अं, पेडगावच्या मैदानात अं, तेच झालं आणि या मैदानात देखील मथुराही हिंदकेसरी झाला पुन्हा आणि तुम्ही देखील राजाच्या माध्यमातून हिंदकेसरी झाला.
हो.
काय सांगाल?
काय नाही, आनंद आहे. ज्या संघर्षच गुलालासाठी चालला होता ते यश प्राप्त होत चाललंय, त्यामुळे आनंद आहे.
अशा मोठ्या माणसाची साथ मिळते.
<laughs> दादांची तर खूप साथ आहे.
काय साथ दादाची काय साथ लागली?
ताईची खूप दिवसापासून इच्छाच होत होती.
हम्म. इच्छा होती मथुर संघ पळायची आणि मी वर्ष झालं भैयांच्या कॉन्टॅक्टमध्ये.
मथुर संघ तर मथुर पळणारच होता, पण ताईची एक इच्छा होती, म्हणजे जेव्हा नवीन नवीन ताई क्षेत्रात आल्या, ताईचा एकच उद्देश होता का दादा माझा टांगा हिंदकेसरी झाला पाहिजे बस.
<laughs>
एक एक महिला आणि एक या शर्यती क्षेत्राची लक्ष्मी, तिच्या आयुष्यामध्ये खूप लवकर यश आलं.
बरोबर आहे.
म्हणजे जर जिथे सच्चाई असते, जिथे संयम असतं, टायमाचा वेळ, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून आज त्यांना यश प्राप्त झालेलं आहे.
हम्म.
आणि त्यांच्या आयुष्यात खूप असा यश मोठा मोठा या नंदीच्या रूपात महादेवाच्या आशीर्वादाने भेटत राहो हीच ईश्वरचरणी.
दादा पण अं, एक कमी प्रमाणात या क्षेत्रात महिला कमी आहे आणि ताईनी ज्यावेळेस एंट्री केली तर ती दमदार एंट्री केली ताईनी जेव्हापासून.
धन्यवाद. महिला याच्यामध्ये होत्या, शारदा पाटील होते, नाव होता, पण महिला मैदानामध्ये आखाड्यात कधी आली नाही.
हम्म. हम्म, हम्म.
पहिली रणरागिणी हे काही आखाड्यामध्ये आली. एक आपल्या या शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याच्या खेळात एक माझ्यासाठी एक माझी आई बहीण म्हणून या क्षेत्रामध्ये येऊन आम्ही एकत्र पडलो, तो एक ऐतिहासिक क्षण आमच्या आयुष्यभर तो लक्षात राहील. आणि आनंद मी जेव्हा पण ह्या पिढ्यानपिढ्या क्षेत्र चालणार आहे, पण ह्या सगळ्या इतिहासामध्ये नोंद राहतील. कोणत्या मैदान फर्स्ट टाइम आदातमध्ये पळालो, कधी मथुर आदातमध्ये पळाला नाही, फक्त त्यांच्या प्रेमाखातीर ताई बोलली आपल्याला पळायचंय तर पळायचंय.
हो हो. हे सुवर्ण क्षण आहेत.
मी शब्द सहसा टाळत नाही, कारण की एखाद्याला दिला शब्द दिला, मग याच्या पुढे मग आपण तिथे हार होईल जीत होईल ते पुढचा विषय राहिला, पण कडेनी पळून एक नंबर केला, त्यात आनंद म्हणजे खूप आनंद झाला त्या दिवशी.
एक नंबर करणं नाही, चांगलं क्षण होतं ते.
ताई, त्यावेळी अ, कसं काय नियोजन झालं होतं? कारण अ, तुम्ही म्हटलं की अ, बाईंनी मला एका शब्दात बैल दिला होता.
नाही झालं तर काय माहिती आहे का, मथुर मथुर आणि अर्जुन अगोदर पळायची माझी खूप इच्छा होती, पण विलास भाऊ थांबा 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 करायचे. ज्या वेळेला राजाचा व्यवहार झाला, पहिला फोन मी राहुल भाई यांनाच केला की आता आपल्या हक्काचा बैल आहे आणि आपण पळायचं आहे लवकर. आणि मी राहुल भाई नाही पण म्हणलं की लवकर का पळायचंय, तर तुम्ही कधी पण मथुरची निवृत्ती घोषित करचाल, परत माझी इच्छा पुरी राहायची. पण म्हणलं पण एकदा पळून घेऊया, मग पु- पुढं पळायचंच आहे आपल्याला.
बहिणीचा हट्ट पुरवला ना त्यांनी. <laughs>
हो, रक्षाबंधनच्या अगोदरच.
ना मी कारण हट्ट पुरवायचं कारण एकच असतो, कारण की त्यांचे जे स्वप्न आहेत ते स्वप्न लवकर पूर्ण होत्या. नाहीतर माझ्यामुळे त्यांना आनंदमय त्यांचा कुटुंब होत असेल माझ्या मथुरमुळे आणि त्यांच्या राजामुळे, तर तो आनंदाचा क्षण मी विसरू शकत नाही.
नाही
आणि कोणता तरी कुटुंब माझ्यामुळे खुश राहत असेल ना, त्यात मी खूप खुश आहे.
नाही खरं नाही, खरंच.
आपण नेहमी समोरच्याचं चांगलं बघायचं, कोण काय बोलतोय काय करतोय त्याच्याकडे कधीच लक्ष नाही द्यायचं ताई. आपल्याला पुढे जायचं आहे, बाकीच्या गोष्टी साईडला ठेवायच्या, चांगलं जेवढं घेता येईल तेवढं घेत राहायचं.
नाही, ते तर आहेच.
नाही या क्षेत्रामध्ये सगळे नंदी देव समान आहेत आपल्या. आज पण बकासूर आणि चिक्याने एक नंबर केला, बाकीचे नंदी गुलालात राहिले. सब सगळ्यांना मी शुभेच्छा देतो, कारण की प्रत्येकजण प्रत्येकाच्या मालकासाठी पळून इथे गुलाल मिळवत असतो, मान मिळवत असतो.
नाही, बरोबर आहे.
आणि हिंदकेसरी मैदानामध्ये अं, गुलाल भेटणं पण मोठी गोष्ट आहे.
बरोबर.
कारण सगळ्यात महत्वाचं हिला म्हणजे हिंदी केसरीसाठी अशा राहुलभाई सारख्या लोकांचं भरपूर पाठबळ आहे.
या या क्षेत्रात
समालोचक असू द्यात, आयोजन कमिटी असू द्यात, अं, गाडा मालक म्हणजे ते ड्रायव्हर, सुट्टी मेकर, तुमचे बाकीचे काय असतील सगळ्यांचं सहकार्य असते.
नाही, सगळ्यांचे सहकार्य आहे.
आणि अशा लोकांची साथ असल्यामुळे एखाद्या महिलेचं मनोबल वाढतं की बाबा असं खच्चीकरण होत नाही.
वाढतं वाढ हा
का तर मी हिला म्हटलं कशाला राहुलभाईंना फोन करते, डिस्टर्ब करू नकोस वेगाचं, तर नाही म्हटले मला पळायचं आहे तर मथुर बरोबर. बरं म्हटलं ठीक आहे तुझ्या पद्धतीने चाल. तर राहुलभाईंनी एका सेकंदात
नाही, खूप मोटिवेट राहुल भैया खूप मोटिवेट करतात.
एक बहिणीच्या नात्यानं प्रेम लाभतं या क्षेत्रात. काय
हा, काय
हा अशा बऱ्याच लोकांचं होते, त्यामुळं अशा महिलांचं थोडंसं
हो हो हो.
काय आहे,
प्रोत्साहन मिळते.
नाही, मी नशीबवान आहे की मला बैलगाडी क्षेत्रात एवढी चांगली आणि चांगलं
महिलांनी
मोलाची माणसं मिळाली.
मार्गदर्शन करणारी मान- मोलाची माणसं मिळाली, माझे लहान भावंड मिळाली मला.
कसं असतंय दादा माहिती आहे का, अ, अ, मन साफ पाहिजे या सगळ्या गोष्टींसाठी. सगळ्यात मोठा अ, जर पाठिंबा असेल ताईला तुमचा, तुमचा मन मोठा करून तुम्ही ताईंना या क्षेत्रामध्ये उतरवला.
ते आहे.
बघा आमच्या पण इकडं अख्ख्या मुख- अ, मुंबईमध्ये महिलांना, प्रत्येक महिलांना आवड आहे, पण मैदानामध्ये कोणती महिला आली नाही, उतरली नाही. मग पहिली महिला अशी आहे का मैदानामध्ये स्वतः सगळ्या गोष्टींपासनं म्हणजे लक्ष देणं स्वतःच्या नंदीकडे, दुसऱ्यांकडे, हे सगळं म्हणजे हे काय होतंय माहिती आहे का, आम्हाला आनंद काय वाटतंय का खरोखर एक रणरागिणी आपल्याकडे उतरले या मैदानामध्ये, तिला खरोखर यश भेटावं, मनापासून यश भेटावं, हीच अपेक्षा असणार आपली.
नाही, पहिले पै- नाही फक्त मैदानात येणार नाही, पैरं करणं, प्रत्येकाचं फोन अटेंड करणं. आता भरपूर मुलं वगैरे कधी फोन करतात, काय कुठं आहे काय फोन करणं, राहुलभाई सारख्या मोठ्या लोकांना लहानातल्या लहानांचा फोन अटेंड करणं, फोन करणं, पैरं करणं, बाकी सगळं नियोजन करणं, ए टू झेड सगळं करत असतील. आम्ही फक्त साईडला आहे, आम्ही साईड ऍक्टर म्हटलं तर काही हरकत नाही.
नाही, पण ते साईड ऍक्टर काय, ते पाठबळ आहे म्हणून हे सगळं शक्य आहे.
नाही नाही बरोबर,
एवढं सोपं नाही क्षेत्र, कारण
हं.
दादा, या क्षेत्रात
राहुलभाईंना माहित आहे किती त्रास आहे पैरे जुळवताना,
त्रास भरपूर आहे,
बैलगाडा क्षेत्रात
पैरे जुळवताना संघर्ष आहे, लोकांना तोंड द्यावं लागतात, एवढं सोपं नाही.
संघर्ष आहे. कारण की आता काय आहे, ता ताईंना एकच माहिती होतं, आमचे साहेब आहेत, खूप पैसे आहेत साहेबांकडे, साहेबांनी सांगितलं बैल घ्यायचं पन्नास लाखापर्यंत घ्यायचं, पण त्याच्या मागे असे असे लोक भेटतात ना, कोणी काही पण सांगतोय आपल्याला, हा बैल घ्या ताई, हा पन्नास लाख रुपयाला घ्या, हा पंचवीस लाखाला घ्या, हा वीस लाखाला घ्या, पण अक्षरशः कोणी असं सांगणार नाही मनापासून, ताई खरोखर आनंदी तुमचा नाव करेल.
हं, हं.
आणि अं, योगायोगाने खरोखर त्या राजाने खूप नाव केलं कमी वेळामध्ये, पुढे काय ते मला नाही माहिती, पण ते घेतल्या घेतल्या लगातार ते हिंदकेसरी मैदानात गुलाल राणा आणि हिंदकेसरीचा मान मिळवून देणं त्यांना, त्यांचं स्वप्नच पूर्ण झालेलं आहे याच्यामध्ये.
हो. <chuckles> हो, माझा संघर्षच त्यासाठी होता हिंद केसरीसाठी, पण राजानं म्हणजे कंटिन्यू गुलालातच आहे.
हा गुलालात आहे, गुलालात आहे.
दादा, या क्षेत्रात सगळ्यात तुमचा आवडताचा आवडतीचा जो पार्ट असेल तर तो पब्लिक, जे फॅन फॉलोइंग, मथुरवर प्रेम करणारे लोक, तुमच्यावर प्रेम करणारे लोक, त्यांचा कसा साथ मिळाला आज?
होय. हं.
जे फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्या आशीर्वादामध्येच, त्यांच्या आशीर्वादामुळे इथे आहे आपण. तर आपली त्यांच्या ज्या खुशीमध्ये ना, त्यांच्या खुशीसाठी जर मथुर त्यांना मान सन्मान मिळवत असेल, मिळवून देत असेल आणि तो अजून उंचावर घेत चाललाय, म्हणजे आता बॅक फुटला नाही कधी आणला मला मथुरने, आणि त्या फॅन फॅमिलीने मी खूप मला प्रेम दिलं, मग त्याच्यामुळे त्यांचा आशीर्वाद आणि प्रेम घेऊनच मी पुढे जाणार आहे.
नाही.
दादा, अं, एक महिला म्हणून अं, बैलगाडा क्षेत्रात उतरणं आणि सक्सेस होणं आणि त्याच्या पाठीमागे एक खंबीर साथ असणे पतीची, काय सांगाल दादांबद्दल?
दादांबद्दल आता काय, ते आमचे मोठू मोठे भाऊ आहेत, माझी ताई आहे, या लोकांनी जो दिलेला प्रेम आहे, आशीर्वाद आहे, यो कायम असाच राहो हीच म्हणजे मी प्रार्थना करत असतो नेहमी. का कारण की हे माणसं जे आपल्याला भेटलेले आहेत ते गॉड गिफ्ट आहेत, ते देवाने एकत्र आणलेले आहेत. इकडे माझा कोणाशी नाता नाही आहे, काही नाही आहे, पण यो बैलगाडा क्षेत्रामुळे एक रक्ताचा नाता तयार होतो.
बरं.
दादा, कुठला दिवस पाहिला की ताईचा आणि तुमचा संपर्क झाला?
ताई या क्षेत्रामध्ये नवीनच होत्या.
हो.
ताईने खूप आधी मला फोन के करायची ताई का दादा कुठला नंदी घ्यायचा, काय घ्यायचा, तर मला पण एवढा वाटला नव्हता का ताई मोठी उडी मारेल, मोठी जंप मारेल.
कुठला नंदी घ्यायचा काय?
पण नंतर नंतर ताईच्या अपेक्षा वाढायला लागल्या का मला हिंदकेसरी माझ्या गाड्याला, इथं गाड्यावर हात ठेवायची, ताई सांगायची मला या गाड्याला हिंदकेसरी माझ्या गाड्याला बनवायचं आहे. म्हणजे पैसे, धनदौलत या सगळ्या गोष्टी राहिल्या बाजूला, पण मला माझा जो छंद आहे, तो शेतकऱ्याचा छंद काय आहे, अखंड महाराष्ट्रभर, देशभर, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊ द्या, एक महिला काय करू शकतो, एक महिला काय मान मिळू शकते, आणि अखंड महाराष्ट्राच्या जनतेने तो दिलेला कमी वेळामध्ये प्रेम, तो कायम त्यांच्यासोबत कुठेतरी बघा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख येतो, त्या टायमाला हे सगळं प्रेम आशीर्वाद तेव्हा कामा येतो. कारण की माझ्यासोबत सगळ्या या गोष्टी घडलेल्या आहेत, मी सगळे दुःख सुख झेललेले माणूस आहेत मी, त्याच्यामुळे मला या सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे.
भावाच्या भावाच्या पावलावर पाऊल ठेवला.
माझ्या गोळ्या लागल्या, वार बीर या सगळ्या गोष्टी मी बघितलेल्या आहेत.
हा.
त्याच्यामुळे लास्टला महादेवाचा जो नंदी आहे त्यांचा आशीर्वाद नाही, जनता आहे त्यांचा प्रेम, त्यांच्या आशीर्वादानेच आपण लास्टला ठाम उभं राहू शकतो.
ताई, अं, तुम्ही बैलगाडा क्षेत्रात येण्या अगोदर बैलगाडा क्षेत्रात पाहत तर असाल, त्यावेळी मथुरचं तुम्हाला पळ कसं वाटायचं आणि आत्ता कसं वाटतं, मथुरबद्दल काय सांगाल?
हो. त्यावेळेला तर मथुर आणि मेहबूबची गाडी खूप छान मुंबईला पळायची. तेव्हापासून मी मथुरची फॅन होती. मथुर आणि मेहबूबची. मी लय दिवस मेहबूब कुणाचा हे सर्च करत होती, पण लवकर मला कळलंच नाही कुणाचं आहे म्हणून. पण मी त्या वेळेपासून मथुरची फॅन आहे.
आता आदत राजा आणि मथुर ही गाडी पळाली आदतला, पण ओपनला कधी आणि हिंद केसरीमध्ये कधी?
आता घरचा साज आहे आता बनी भावंडाचा, त्यामुळे कधीही पळू शकतोय.
ओप ओपनला पळेल, आदातला नाही पळणार.
आदतला नाही.
आदतलं नाही, नाही आता दातच लावतोय आपला राजा.
ओपनला मी पा पाठीमागे मी प आदातमध्ये
हा, तुम्ही म्हटलं
हम्म.
बोललो होतो, जे ताई सांगेल तेव्हा पळेल, असं काहीच नाही.
बरोबर.
आता बघा मी प्रत्येकाला शब्द दिलेले आहेत.
हा
कदमवाडी सोळा तारीख हिंदकेसरी मैदान, त्याच्यानंतर आमचा एक भडवलचा लाडू आहे, त्याला असे चार पाच नंदीना शब्द दिलेला आहे.
हम्म.
काय होतं माहिती आहे का, ज्यांनी दुःखाच्या काळात आपल्याला दिला, आता शिरसवाडीचे रायफल त्याच्यात हिंदकेसरी झाला होतो, त्याने आपल्याला दिला होता नंदी त्यांचा जेव्हा लंपी झाली होती.
बरोबर.
पिंटू मोडक भाऊ आपले, आता त्यांचा नंदी आता बॅग फुटलाय, त्यांना पण शब्द दिलाय तुम्हाला वीस तारखेला जेव्हा पाहिजे वीस तारखेला कुठे मैदान हो, वीस एकवीस बावीस तुमच्या नंदीमध्ये पळणार.
बरोबर.
काय दादा माहिती आहे का, माणुसकी जपणं गरजेचं आहे
नाही, सगळ्यात
तीच मेन
ना.
महत्वाचं.
पाहिजे.
आपण जर बोलू का आपल्या टॉपचाच पैरा घेऊन पळू तर असं नाही होत ना.
नाही नाही नाही, ते चुकीचं आहे.
नाही नाही.
दादा, ह्या क्षेत्रात अ, तुमचा शब्द म्हणजे शब्द असतो, मान आहे. आणि तुम्ही आता म्हटलं की बॅड पॅच मध्ये मथुरला शिरसोळी रायफल कॉकटेलने वगैरे साथ दिली आणि तुम्ही त्यांचं परतफेड म्हणून कॉकटेलची पण ही गाडी पळणार. अं, पिंटू शेट मोडक यांचा तुमचा कॉन्टॅक्ट असतो का नाही?
ते त्यांनी जरी कॉल नाही केला तरी माझा कॉल त्यांना नक्कीच असतो, कारण की कधी कधी माणूस पण टेन्शनमध्ये येतो, बॅकफुटला जातो तेव्हा
हो, बरोबर.
हो.
तेव्हा आपल्या मित्राला आपल्या भावाला आपण त्यांना साथ दिली पाहिजे, आपण त्यांना संयम दिला पाहिजे, आपण त्यांना थोडीशी वाव दिला पाहिजे का दा- भाऊ खचू नका, आपण गाडी पळू, कमीत कमी आपल्याला गुलाल झाला तर आनंदाची गोष्ट होईल, नाही झाला तरी पण खुश राहू आपण.
नक्कीच. हा.
ऍक्च्युली दादांच्या ह्या स्वभावामुळे एवढी लोक बाजूला आहेत.
जमलेत.
बरोबर, नक्कीच.
का तर मी हिला पण सांगितलं, पळून गुलाल घेणं महत्वाचं आहे.
नाही, राहुल पाटलांच्या माग मी तो शब्द पाळणार की उर्मिला ताई कधी शब्द बदलत नाही.
गुलाल महत्वाचा नाही, गुलाल महत्वाचा नाही, सगळ्यांना सहकार्य करणं, सगळ्यांच्या बरोबर चालणं महत्वाचं आहे.
बरोबर, नक्कीच.
गुलाल
पण शब्द बदलाय नाही पाहिजे.
काय होतंय दादा माहिती आहे का, आपण आपण प्रेम कमवलाय मग आपण शब्दाला जाग राहायला पाहिजे.
हा, माणसं कमवणंच महत्वाचं आहे.
बरोबर, नक्कीच.
आता काही लोकांनी नंदींवर पैसे कमवले पण आपण प्रेम कमवलाय.
प्रेम कम हा हेच
आपल्याला आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादाने, आजोबाच्या आशीर्वादाने खूप काय आहे आपल्याकडं.
भेटले.
जी चटणी भाकर भेटते त्यात पण आपण खुश आहे, पण कधी कोणाचा रुपया नको आपल्याला ना.
सुख आहे.
नक्कीच जेवढी आपल्याला या क्षेत्रामध्ये हे क्षेत्र अजून उंचावर कसा नेता येईल त्याचा प्रयत्न करू आपण नक्की.
नक्कीच तुम्हाला भावी अं, वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. घरचा साज म्हणून ही जोडी परत एकदा पाहायला मिळेल, राजा आणि मथुर.
शंभर टक्के पळणार.
हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
जय श्रीराम.